वळसंग येथील टाटा सौर ऊर्जा प्रकल्पाच्या मनमानी कारभाराबाबत वळसंग ग्रामपंचायत कार्यालयाच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं.
वळसंग येथील सुपीक जमिनीवर टाटा सोलार एनर्जी प्रकल्प उभा करून कंपनीकडून गावातील स्थानिक नागरिकांना त्रास देण्याचा प्रयत्न होत आहे. या भागात एकरूख उपसा जलसिंचन योजनेची पाण्याची पाईपलाईन टाकण्यात आली आहे. त्यामुळे या भागातील जमीन सिंचनाखाली आली असती, मात्र जाणीवपूर्वक हा प्रकल्प उभा केला जात आहे. त्यामुळं येथील शेतीवर आधारित असलेल्या स्त्री आणि पुरुषांची रोजंदारी नाहीशी झाली आहे. त्यामुळं त्यांची आर्थिक पिळवणूक होत आहे. तसंच या प्रकल्पासाठी ग्रामपंचायतीची कोणत्याही प्रकारची परवानगी घेण्यात आलेली नाही. वेळोवेळी पत्रव्यवहार करूनही कर आकारणीबाबत सहकार्य केलं जात नाही. तसंच ज्या शेतकऱ्यांनी प्रकल्पासाठी जमीन दिली नाही त्या शेतकऱ्यांचे सर्व बाजूंनी रस्ते बंद करून जाणीवपूर्वक त्रास दिला जात आहे. याबाबत तहसीलदार कार्यालयाकडे दाद मागूनही वेळेवर न्याय मिळत नाही. अशा आशयाचं निवेदन वळसंग ग्रामपंचायत कार्यालयाच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं.
वळसंग येथे टाटा सोलर कंपनी मोठ्या प्रमाणात इथं चालू आहे, तरी कुठल्याही प्रकारचं त्यांनी आजपर्यंत आम्हाला वळसंगवाल्यांना कुठलं 70% प्राधान्य दिले नाही, ग्रामपंचायत टॅक्स दिले नाही, मनहानी कारभार चालू आहे. तरी यांना आम्ही 8 तारखेला तीव्र आंदोलन देतो म्हणून इथं त्यांना पत्र दिलं. आत्ता साहेबांना जिल्हाधिकारी साहेब, BDO साहेब, तहसीलदार साहेब, परत SP साहेबांना, परत वळसंग पोलीस साहेबांना सगळ्यांना आम्ही पत्राद्वारे आणि ऑफिसला सुद्धा दिलं, मुंबईला RPD सुद्धा केलो.
तुमची प्रमुख मागणी काय आहे?
प्रमुख मागणी काय नाही, आमच्या गाव पातळीवर जे आहे आता एवढी मोठी जमीन गेली, वळसंगचं टॅक्स दिले नाही आणि देताना जमीन घेताना त्यांनी काय म्हणे वळसंगच्या सर्वात आधी लोकांना प्राधान्य देतो, कुठल्याही प्रकारचं आतापर्यंत प्राधान्य भेटलेलं नाही. आणि इथं जे आहे शिवलिंगेश्वर काय तर कंपनी आहे, त्या कंपनीच्या अंडरखाली लोकांना जे धडपशाही करते ती त्यांना त्यांनी टेंडर देते ती शेतकऱ्याच्या मुलाला कामाला लावतो म्हणून 1 किंवा 2 यांना फक्त एवढं कामावर घेतले, ते टेंडर कुठल्याही पद्धतीचं दिलेलं नाही आतापर्यंत. 1600 एकर जमीन गेलेली आहे, तरी इथं कमीत कमी 100-200 बाया कामाला येत होते, ते बायांना सगळे आता बेरोजगार झाले, ते माणसं सगळे बेरोजगार झाले ते.